Prabhavati Khandare madam, Suresh Dhotre sir, Sunil More sir, Raju Kamble, Uttam Karwande, Rafiq भाई, अरविंद मुळे, योगेश नरवाडे आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, मला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी कळमनुरीची विधानसभेची उमेदवारी दिली आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, कळमनुरीचे कळमनुरी विधानसभेचे सर्व पदाधिकारी यांनी माझ्यावर विश्वास टाकून मला उमेदवारी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आपल्या कळमनुरी विधानसभेची निवडणूक या वीस तारखेला आहे. या वीस तारखेच्या निवडणुकीसाठी मी एक उमेदवार म्हणून रिंगणात उतरलो आहे. या कळमनुरीच्या विधानसभेसाठी मी मागच्या पाच वर्षापासून पक्षासोबत काम करतोय. मागची दोन हजार एकोणीसची लोकसभा झाली, लोकसभेला मोहन राठोड साहेबांसोबत काम केलं. त्यानंतर मी मागच्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेसाठी उमेदवारीची मागणी केली होती. त्यावेळेस माझ्यापेक्षा एक दुसरा सक्षम उमेदवार म्हणून मिळाला आणि त्यावेळेसपासून मी वाट पाहत होतो, तर ती मला आज संधी मिळून आली आणि मी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना शब्द देतो की या संधीचं मी सोनं करेन. आज आज आपल्या या कळमनुरी मतदारसंघामध्ये तुम्ही जर बघितलं असेल, मागच्या दहा वर्षामध्ये कळमनुरी विधानसभेचं या दोन आमदारांनी खूप मोठं नुकसान केलं. स्वर्गीय राजीव सातवांनी कळमनुरी विधानसभेचा खरा विकास केला होता आणि त्याच्यानंतर हे जे दोन आमदार आले, दोन्ही संतोष, या संतोषांनी कळमनुरी विधानसभेचं वाटोळं केलं. माजी आमदार संतोषराव टारफे साहेबांच्या काल वाकोडी परिसरामध्ये संतोषरावजी बांगर साहेबांच्या कार्यकर्त्यांनी गाड्या फोडल्या आणि यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा खूप मारहाण केली. या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. मतदारसंघामध्ये या संतोषराव बांगर साहेबांनी जी गुंडगिरी चालवली, जी झुंडगिरी चालवली, याचा मी जाहीर निषेध करतो. या औंढा शहरामध्ये इथं उपस्थित असलेल्या सर्व नागरिकांसमोर मी यांना ओपन चॅलेंज करतो की या संतोषराव बांगर साहेबांनी माझ्या गाडीला हात लावून दाखवावा किंवा माझ्या कार्यकर्त्यांना हात लावून दाखवावा, त्यावेळेस सांगेन की आमची वंचित बहुजन आघाडी काय आहे.
या संतोषराव बांगर साहेबांनी मागच्या पाच वर्षामध्ये एकच काम केले, ते म्हणजे फक्त आणि फक्त व्हिडिओ काढणे. मागे पूर आला, पुरामध्ये गुडघ्याभर पाण्यामध्ये गेले आणि पाण्यात व्हिडिओ काढला. या येड्या आमदाराला समजत नाही की हे पूर आल्यानंतर याच्यासाठी सरकारी यंत्रणा आहे. या लोकांचाही पूर आल्यानंतर घर वाहून गेले याचा प्रश्न यांनी विधानसभेत मांडला नाही. मी मागच्या पाच वर्षामध्ये त्यांनी एकच प्रश्न मांडलेला पाहिला आणि तोही प्रश्न मांडता मांडता त्यांना बोलता येत नव्हतं. बऱ्याच लोकांनी बघितलं असेल की त्यांना त्यावेळेस बोलता आलं नाही आणि त्याच्यानंतर त्यांनी एकही प्रश्न मांडला नाही. आणि हा असा अडाणी आमदार आपल्या मतदारसंघात गेला म्हणून आपले मतदारसंघाचे बाहेरचे लोक आपल्याकडे हसतात. दवाखान्यातला एखादा पेशंट असेल तर त्याच्या जवळ जातात आणि नोटा मोजतात, पाचशे पाचशे रुपयाच्या नोटा मोजायचे व्हिडिओ व्हायरल करतात. यांना मी विचारतो की बांगर साहेब, बांगर साहेब, तुम्ही जर आमच्या या रोडवरचा एखादा ऍक्सिडेंटचा पेशंट हिंगोलीच्या सरकारी दवाखान्यामध्ये किंवा औंढ्याच्या सरकारी दवाखान्यामध्ये ट्रीट करून दाखवला का कधी? यांना जर खरंच विकास करायचा असता तर आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये चांगले डॉक्टर आणले असते, चांगली ब्लड बँक आणली असती, चांगलं आयसीयू केलं असतं. आज या हायवेवर पेशंट ज्यावेळेस पडतो त्यावेळेस पाहतो ऍक्सिडेंट झालेला पेशंट नांदेडला गेल्याशिवाय थांबत नाही आणि हे आमदार साहेब असे नोटा मोजतात आणि व्हिडिओ काढतात. यांना जर खरंच विकास करायचा असता तर यांनी हा दवाखाना सुधारला असता. शेतकऱ्यांच्या बाबतीत जर बघितलं तर आपल्या मतदारसंघामध्ये मागच्या दोन वर्षामध्ये पीक विमा मिळाला नाही. बऱ्याच लोकांच्या तोंडून ऐकलं की ते पीक विम्याचे पैसे जे होते ते त्यांनी पर्सेंटेजच्या रूपामध्ये घेतले आणि तेच पैसे आज आपल्या मतदारसंघामध्ये वाटत आहेत. आजच अजून दुसरा एक व्हिडिओ बघितला टीव्हीवर, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या स्टेटसवर बघितला की दिवाळीचे लाडू, दिवाळीमध्ये मिठाई खाऊ घालतानाचा लेकरांना व्हिडिओ. आमदाराचं का हे काम असतं का व्हिडिओ बनवायचं? म्हणजे या आपल्या आमदारानं आपल्या मतदारसंघाची थट्टा मांडली. आज प्रत्येक गावात फिरत असताना एक जाणवलं की असं कोणतंच गाव नाही की त्या गावामध्ये दारूचा धंदा नाही आणि या दारूच्या धंद्याला सगळ्यात जास्त सपोर्ट करणारा हा आपला आमदार आहे. म्हणून माझ्या माता बहिणींना मी सांगतो की जर वंचित बहुजन आघाडीला जर संधी मिळाली तर मतदारसंघातल्या सगळ्या दारूचे दुकानं आम्ही बंद करू आणि आणि आज मी त्यांचा एक फेसबुकवर व्हिडिओ पाहिला तर सांगत होते की औंढ्यामध्ये पाण्यासाठी पाच छप्पन करोड आणले, कळमनुरी विधानसभेमध्ये दोन हजार एकशे पंच्याण्णव करोड आणले, कळमनुरी शहरामध्ये विकास.
आहे आणि पुढचे दोन दिवस मतदारांना नेमकं तुम्ही आवाहन काय करणार आहात?
आमचा कळमनुरी विधानसभेमध्ये प्रचार सकाळी आम्ही आमच्या आमचे कार्यकर्ते सकाळी घरी भाकरी बांधतात आणि प्रचाराला उतरतात. प्रचारात जात असताना आम्ही गावोगावी भेटी देतो. गावातील आमच्या मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या कसं आम्ही निवारण करू याच्याविषयी आम्ही त्यांना समजून सांगतो. आणि मधात ज्यावेळेस आमच्या कार्यकर्त्यांना मध्ये जिथं कुठं भूक लागते त्यावेळेस कार्यकर्ते त्यां कार्यकर्त्यांच्या घरी किंवा मतदाराच्या घरी आम्ही त्यांना भूक लागली सांगतो आणि ते तिथे जेवू घालतात. आमचं असं अशा प्रकारे मतदारसंघामध्ये आमचं फिरणं चालू आहे.
आपण जर दुसरीकडे बघितलं तर जे आघाडी आणि युतीमधले उमेदवार आहेत त्यांनी एकमेकांवरती काल प्रत्यारोप केलेले आहेत. एका उमेदवाराच्या गाडीवरती हल्ला देखील झालेला आहे आणि त्या अनुषंगाने तुम्ही सभेत भाष्य केलेलं आहे. काय झालेलं होतं आणि याच्यात वंचित बहुजन आघाडीची भूमिका काय?
मी काल जे संतोषरावजी टारफे साहेबांच्या गाडीवर हमला झाला आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना मारहाण झाली त्याचा जाहीर निषेध करतो. हे लोकशाहीला अशा गोष्टी घडणं म्हणजे मारक आहे आणि या गोष्टीकडे प्रशासनानं पण लक्ष देणं महत्त्वाचं आहे. असं कधी कधी वाटतं की पोलीस डिपार्टमेंट आहे का ही आता प्रचा आपले प्रशासन आहे हे झोपलेलं दिसतंय. काल जी घटना घडली ही निंदनीय घटना आहे आणि मी या संतोषराव बांगर साहेबांना जाहीर आवाहन करतो की त्यांनी हे जे पैसे वाटणं किंवा हे हमला करणं हे थांबवावं, नाही तर ही जनता, ही आपल्या कळमनुरी मतदारसंघातली जनता ही निवडणूक हातात घेणार आहे आणि असा हमला एखाद्या बिचाऱ्या आमदारावर, माजी आमदारावर करणं हे चुकीचं आहे. यांच्यात जर खरंच हिंमत असेल तर त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या गाड्या अडवून दाखवाव्या किंवा गाडीचा काच फोडून दाखवावा. त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीचे हे कार्यकर्ते त्यांना दाखवतील की वंचित बहुजन आघाडी का आहे. आणि वंचित बहुजन आघाडीने मागच्या काळामध्ये दोन वर्षापूर्वी त्यांना ते दाखवलेलं सुद्धा आहे.
तुम्ही यापूर्वी मागणी केली होती वंचित बहुजन आघाडीनं, परंतु काल जे आहे ते काल उबाठा गटाच्या माजी खासदारांनी फिर्याद दिली. त्यानंतर कळमनुरी पोलीस ठाण्यामध्ये पैसे वाटप केल्याच्या चौकशी प्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे, परंतु तुम्ही मागणी केली तेव्हा झाला नव्हता.
हा गुन्हा दाखल झाला किंवा नाही हा इम्पॉर्टंट नाही. आज आज मीडियाला पण माहिती आहे की मतदारसंघामध्ये, कळमनुरी मतदारसंघामध्ये संतोषरावजी बांगर साहेबांनी कुठलंही काम केलेलं नाही. त्यां म्हणून त्यांनी मागच्या पाच मागच्या या दोन तीन महिन्यापासून बायांना बोलवायचं एका जागी आणि पैसे वाटायचं, त्यांना साड्या वाटायचं हा सपाटा धरलेला आहे. त्यांनी जर विकास जर केला असता तर ह्या गोष्टीची गरज पडली नसती. त्यामुळं कळमनुरी मतदारसंघामध्ये मी ज्यावेळेस फिरतो त्यावेळेस मला असं जाणवलं की कळमनुरी विधानसभेच्या जनतेनं ठरवलेलं आहे की कळमनुरीचा बिहार होऊ द्यायचा नाही, बदल तर घड घडणं हे शंभर टक्के ठरलेलं आहे.
आज सुजात आंबेडकर येणार होते परंतु येऊ शकले नाहीत. नंतरची सभा कुणाची आहे आणि कुठं असणार आहे सभा?
सुजात आंबेडकर साहेबांची आज सभा औंढा येथे होती, पण त्यांच्या पर्सनल प्रॉब्लेममुळे ते येऊ शकले नाही. तर उद्याची सभा भीमरावजी आंबेडकर साहेबांची बाळापूर येथे उद्या दुपारी आहे आणि त्याचप्रमाणे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची सभा सतरा तारखेला दुपारी तीन वा दोन वाजता कळमनुरी येथे ठेवलेली आहे.